नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय चॅटसाठी लागणारी हिरवी चटणी. काल आपण बनवली होती चिंच खजुराची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी पुदिना घेतला आहे, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता यामध्येच आपण एक चम एक हिरवी मिरची, एक चमचा साखर घालून घेऊ आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. आता हे मिक्सरला एक दोन मिनिटासाठी फिरवून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला थंड बर्फाचं पाणी टाकायचं आहे. साधारण अर्धा कप आपल्याला इथे थंड पाणी टाकून हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. आता हे आपलं वाटण तयार आहे. यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे ताजं दही घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा हे मिश्रण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. तयार आहे आपली हिरवी चटणी. ही आपण कुठल्याही चॅटसोबत खाऊ शकतो. कशी वाटली आजची रेसिपी? झटपट होणारी, पटकन सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.